नमस्कार सगळ्यांना, परत एकदा माझ्या stockmarketalways आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्केट आज का पडलं. तर हे तुम्हाला शेअर करतोय मी, स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंयच. एच एच एम पी व्हायरसचा धसका, share market घसरला, तसेच विदेशी गुंतवणूकदारांनी दिला धोका. हे दोन आहेत, पहा तुम्ही. सेन्सेक्स बाराशेने, nifty साडे तीनशे साठने जवळजवळ पडलेला आहे. विदेशी गुंतवणूकदाराकडून विक्री सुरूच. P S U banking, real estate आणि तेल जवळजवळ पी एन बी बँका चार टक्के आपटले, H D F C bank सगळे आपटलेले आहेत. एक दोन ह्याच्यामध्ये एच एम पी व्ही ह्याचा भीती. पण एक तुम्हाला इथं सांगतोय मी की गोडसे म्हणून एक तुम्ही ऐकलं असेल, डॉक्टर आहेत, त्यांनी सरळ सरळ सांगितलं आहे भिण्याची आवश्यकता नाही आहे, हे काय कोरोनासारखं पॅन्डेमिक नाही आहे, त्याच्यामुळं शंभर टक्के बाजार रिकवर होईलच उद्या, ते तुम्हाला कळेलच उद्यामध्ये, लिहून ठेवा तुम्ही. आणि दुसरा सगळ्यात मोठा आपला प्रॉब्लेम जर असेल तर विदेशी गुंतवणूकदारांकडून विक्री सुरूच आहे, हा मोठा आपल्याला सध्याला फटका आहे. एफ आय एस आपल्याकडून निघूनच जात आहेत, कोरोनाचे दिवस आठवले, पेंडेमिक नाही आहे असं सरळ सरळ डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मुलगी बघा, तीन मुलगी आणि आठ मुलांच्या समावेश आहे. मात्र ह्या नवीन विषाणू नसल्याने हवामानातील बदल हे प्रकारे वाढतात. हे नवीन विषाणू नाही आहे, चीनमध्ये ॲक्च्युली हा प्रकार पन्नास ते साठ वर्षापासून आहे. असे ते गोडसे म्हणून डॉक्टर आहेत, तुम्ही ऐकत पण असताल, त्यांचे व्हिडिओ येतात, ते मी ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या पॅन्डेमिक अजिबात नाही आहे, त्यांनी no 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 big no केलेला आहे त्यांनी. तर चला आपण पाहूया टेक्निकल चार्ट पहा, हे पाच मिनिटाचं आहे. मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं आणि लाईव्ह पण सांगितलं होतं मी तुम्हाला कशा प्रकारे आहे ते. हे पहा, nifty आज इथून पडलेली आहे, हे पाहू शकताय तुम्ही, इथून चालू झालं. हे हा जेव्हा ब्रेकआउट ब्रेकडाऊन जर दिला तेव्हा हा आपला सपोर्ट होता, हा सपोर्ट तोडला बिग बिग कॅन्डलनी पाच मिनिटाच्या. मग नंतर इथं आलं, नंतर आणखीन टच झालं, करेक्शन दिलं आणि जे धडकरने आपटलं ते इथपर्यंत आलं. हा पण आपला सपोर्ट त्यांनी टोटली ब्रेकडाऊन दिलेला आहे. मोठ्या ह्याच्यातून त्यांनी कॅन्डलने ब्रेक केलेला आहे सपोर्ट, हे तुम्ही पाहू शकताय. इथपर्यंत आले nifty, पुन्हा टच केलं, करेक्शन दिलं, नंतर आणखीन आपटला मार्केट, पहा तुम्ही. मग इथपर्यंत आला. शेवटी मी आज लाईव्हमध्ये इथं जर हे आहे आपलं, तुम्हाला पाहू शकताय तुम्ही, हे बरोबर वीकला इथं मारलेलं होतं मी, हे आपली ऑपॉर्च्युनिटी होती बाईंगची, इथं बाईसुद्धा करता येत होतं. आणि मग इथं मी सुचवलेलं होतं आजच हे लाईव्हमध्ये, इथं बाय तुम्ही करू शकता काही पॉईंट मिळवण्यासाठी, चाळीस पन्नास पॉईंट्स मिळवण्यासाठी. आणि इथून जर आपल्याला ब्रेकआउट ब्रेकडाऊन जर मिळाला असतं मोठ्या कॅन्डलनी तर आपल्याला आज तेवीस हजार चारशे सदुसष्ट हा टार्गेट आपलं अचीव झालं असतं. परंतु निफ्टीने इथूनच बॅक बॅकआउट घेतलेला आहे आणि बॅकअप घेतलेला आहे, अपट्रेंडमध्ये गेलेला आहे nifty. तर हे तुम्ही पाहू शकताय, हे पहा बरोबर आपला तोडलेला आहे हे हे तुम्ही मार्क करून ठेवा. उद्या जर बॅ <clears throat> उद्या जर nifty ह्या रेंजमध्ये राहिली तर हा शंभर टक्के लो तुम्हाला देणारच आहे तेवीस चारशे पासष्ट, हा तुम्ही ड्रॉ करून ठेवा. जर वरती आले nifty तर हा पहिले टार्गेट असणार आहे आणि नंतर हा तेवीस सातशेमध्ये, हे दोन्हीमध्ये राहील nifty. हे पाच मिनिटाचं आहे. आता तुम्ही हे करू शकताय, वन डेचं तुम्हाला सांगतोय मी, तुम्हाला हे तर माहिती आहे. वीकली तुम्हाला एकदा दाखवून देतो मी. वीकलीमध्ये मी हे ड्रॉ केलेलं आहे लाईन, हे तुम्हीसुद्धा ड्रॉ केलेली आहे असेलच लाईन, हे मी सांगितलेलं आहे ॲक्च्युली, हे ड्रॉ केलेलं. आपण काय करूया, हे आपण काढून घेऊया सगळं, म्हणजे तुमच्या टोटली लक्षात येईल. डिलीट करूया आपण. पाच मिनटाच्या याला आज मी केलेलं असल्यामुळे हे खूप झालेलं आहे. हे मेन मेनचं आपण राहू देऊ, नंतर हे टोटल आपण डिलीट करून टाकूया. हे हे पण हे पण हे ओके. आणि ही छोटीशी आपण पाच मिनिटाला आपण केलेली, हे पाहू शकताय तुम्ही. ओके, हे पहा बरोबर ट्रेड लाईन आहे आपली, आहे तशीच आहे ट्रेड लाईन बरोबर. आपण आज हे केलेले, हे पास बरोबर सपोर्टला येऊन निफ्टीनं करेक्शन घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. इथं दिसतं तुम्हाला बरोबर निफ्टीने इथं करेक्शन घेऊन वरती आलेलं आहे. हे रेंजमध्येच nifty हे करते. रेंज दोन्ही तुम्ही हे करून ठेवा, ड्रॉ करून ठेवा ह्याच्यामध्ये वीकलीमध्ये. डेली पण तेच राहणार आहे, तुम्हाला दाखवून देतो डेली पण. हे डेली घ्या, हे डेली पाहू शकताय तुम्ही. सपोर्ट सपोर्ट जबरदस्त असतो, सपोर्टला तुम्ही कोणी चॅलेंज करू शकत नाही आहेत. हे पाहू शकताय तुम्ही सपोर्टला, हे घ्या, हे सपोर्ट, हे पूर्ण nifty याच्यामध्ये राहते बरोबर. इथपर्यंत nifty यायचा प्रयत्न केला आणि इथून बघा दोन्ही वेळाला इथून निफ्टीनं बॅक घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा सपोर्ट आहे ना, हा सपोर्ट जबरदस्त आहे सगळ्या गोष्टीला, पाहू शकताय तुम्ही. ओके, ड्रॉ करून ठेवा. पाहूया nifty काय करते उद्या. nifty जर ओपन झाले पण हे दोन्ही ड्रॉ करून ठेवा ह्याच्यामध्ये, हे एक चोवीस दोनशे तेहतीस आणि हे एक चोवीस चारशे त्र्याहत्तर, आणि जर खाली आलं तर हा सपोर्ट एक शेवटी. ओके, करून ठेवा.
धन्यवाद. ड्रॉ लाईन करून ठेवा तुम्ही, प्लीज लाईक करा. Thank you.